नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 01 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. प्रथम आमच्या असंख्य दर्शकांना आर न्यूज परिवाराकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नगरपंचायतीच्या नावाने शिमगा, आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचं बेमुदत उपोषण, पाणीपुरवठा प्रश्न 25 मार्चपर्यंत तर अन्य प्रश्नही सोडवण्याचे प्रशासनाची लेखी हमी. वाघाच्या डरकाळीने बिथरले वन विभागाचे गस्ती पथक, आजरा तालुक्यातील किटवडे जंगलातील घटना, तालुक्यात 3 वाघांची शक्यता. ग्राहक सजग राहून फसवणूक टाळावी, बीजे पाटील. शिवराज महाविद्यालयात राष्ट्रीय ग्राहक सप्ताहाची सांगता, विद्यार्थ्यांना ग्राहक हक्कांचं मार्गदर्शन. बैलगाडा शर्यतीतील हुकमी एक्का लक्षाचे निधन, महाराष्ट्र कर्नाटकातील शर्यती गाजवलेल्या बैलाला रामपूरकरांनी दिला अखेरचा निरोप. मुक्या प्राण्याच्या निस्वार्थ प्रेमाने भावनिक नाते अधोरेखित. वाचनाने माणूस खऱ्या अर्थाने घडतो, प्राध्यापक PD Patil. वाचन कौशल्य कार्यशाळेचा शिवराज महाविद्यालयात उत्साहात प्रारंभ. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमांतर्गत कार्यशाळेचं आयोजन. भेसळयुक्त वस्तूंवर नियंत्रणासाठी ग्राहक जागरूकता आवश्यक. ग्राहक जागरूकतेवर कुर्णी येथे प्रांत ग्राहक संरक्षण समितीचा कार्यक्रम. वस्तू खरेदीपूर्वी MRP आणि एक्सपायरी तपासण्याचा सल्ला.